शिवसेनेचे सचिन कांबळे यांच्याकडून कदमवाडी येथील खेळाडूस आर्थिक मदत. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभामधील कदमवाडी तालुका मिरज येथील कुमार प्रथमेश जगदाळे यांनी नवव्या आंतरराष्ट्रीय ज्युनियर कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस काठमांडू नेपाळमधील स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक सिल्वर मेडल पटकावलं असून त्याची नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका कँडी येथे होणाऱ्या अकराव्या इंडो श्रीलंका कराटे स्पर्धा दोन हजार चोवीस स्पर्धा Shotokan karate do association of India यांच्यामार्फत निवड करण्यात आली आहे. सदर स्पर्धेसाठी भारताचा संघ श्रीलंका कँडी येथे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार असून प्रथमेश जगदाळे या सचिनदादा कांबळे यांनी आर्थिक मदत करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख माधव गाडगे तसेच ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर अण्णा कुरळपकर, मयूर गायकवाड, अमोल पाटील उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.